मला वाटलं चर्चेला चाललं का बघ वरून कुणी. अरे यार ते बंद करा ना, होत आहे का बंद? होईल काय नाही व्हायचं. माय बापा, आपली लढाई आता ही अंतिम टप्प्यात आहे. आता आपण ही आरक्षणाची लढाई जिंकत आहोत. तुम्हाला माझी विनंती आहे, आता अशी संधी आपल्याला पुन्हा नाही येणार आहे. संधीचं सोनं करायचं. श्रीमंत मराठा असो किंवा गरीब मराठा असो, शेतकरी मराठा असो किंवा नोकरदार मराठा असो, शिक्षणाला सगळ्यांनाच पैसे घालावे लागते आणि सगळ्यांचं स्वप्न एकच असतं की आपलेही लेकरं आता अधिकारी झाले पाहिजे. परंतु ते स्वप्न या आरक्षणामुळे पूर्ण होत नाही आणि सगळ्यांना पुन्हा एकदा कामं शोधावं लागतं. उच्च शिक्षण आणि नोकरीमध्ये आपला जर टक्का वाढवायचा असला तर आपल्याला आरक्षणाशिवाय गत्यंतर नाही. ज्या ज्या अरे अवघड ताप झाला बाबा. मग सगळं कार्यक्रम बिघडायचं मागे दिसत. तुम्हाला मुंबईला असंच करतात का तुम्ही? आपल्याला प्रत्येक वेळेस आपल्याला या सरकारनं फसवणूक केली, मग सत्तर वर्षातला कोणताही सरकार असो, शेवटी प्रत्येक सरकार हे आपल्या लेकरांच्याच मुळावर उभं. आपल्या लोकांना ताकदीनं आंदोलन उभा करायचे आणि ते यशाच्या जवळ आलं आपल्यात फूट पडायचे. परंतु यावेळेस मराठ्यांनी इतक्या ताकदीनं एकजूट केली की सरकारला एकजूट फुटत नाही. काही झालं तरी मराठी आता मागं हटायला तयार नाही. प्रत्येक मराठ्यांच्या मनात आता सध्या स्वतःचा मुलगा आणि स्वतःचा हित आणि आपले लेकरं कसे मोठे होतील यासाठी सगळ्यांनी अट्टहास घेतला. आपल्याला आपला हट्ट जर आता पुरा करायचा असला तर आपल्याला पुन्हा एकदा ही एकी जशाला तशीच ठेवावी लागणार. पहिल्या दिवशी जी शक्ती होती ती शेवटपर्यंत ठेवून हे आरक्षण मिळवायचं. आणि आरक्षण आता जवळपास आपण मिळवल्यातच जमा आहे.
या राज्यातला किंवा या देशातला आता कोणीही आडवा आला तरीही मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळा मिळणार यात काही शंका नाही. देव जरी आडवा आला तरी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार म्हणजे मिळणारच. चार दोन जण होते त्यांचा कार्यक्रम केलाय आपण, कारण मराठ्यांच्या पुढे तग धरणं एवढी सोपी गोष्ट नाही. शेवटी मराठा तो मराठाच. जर याच्या कोणी नादाला लागायचा प्रयत्न केला तर पाणी पाजल्याशिवाय मराठा फिरून शांत समोरच्याला दिसत नाही. मराठ्यांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दिला, इतिहास घडवला होता त्यावेळेस तेही मराठेच होते आणि आता पुन्हा इतिहास घडवायचा आणि लिहायचा, आताही मराठेच आहेत. माय बापा, ही लढाई सोपी नाही. दिसताना फक्त चार अक्षरी आरक्षण शब्द आहे, परंतु यासाठी आपल्या मराठा समाजानं चार पिढ्या संघर्ष केला. ही जर एवढा साधा सोपा विषय असता तर ताबडतोब सुटला असता, जाणून बुजून सुटू दिला नाही. लांब जाऊन टाकीन टकोऱ्यात नाही, जाणून बुजून हा प्रश्न सुटू दिला नाही. सगळ्यांचं स्वप्न होतं मराठे एक होऊ द्यायचे नाही. सगळ्यांनी देव मग तर जवळ आणलं काय रे, मी सगळ्याला पळील आणि तुम्ही मला पळायची इच्छा आहे काय? सगळ्यांनी देव पाण्यात बुडून ठेवले होते. मराठा कधीच एक नाही झाला पाहिजे. मराठा जर एक झाला तर जगाच्या पाठीवर मराठा पुन्हा प्रगतीकडे जाईल आणि त्याच्यात ते यशस्वी सुद्धा झाले, कारण आपण एक होत नव्हतो. आरक्षण आणि मुलाचा हित आपण लक्षात नाही घेतलं. पुणे तर या राज्याला शिक्षणाचे दिशा देणारा शहर आहे. सांस्कृतिक नगरी म्हटलं जातं या पुण्या पुणे जिल्ह्याला. इथूनच बीज सगळी पेरली गेली आणि राज्यातला आणि देशातला विद्यार्थी इथून घडतोय.
जर या विद्येच्या माहेरीतून आणि या जिल्ह्यातल्या बांधवांनी जर ठरवलं, पुणे तुमच्या, मुंबई तुमच्या हाकेच्या अंतरावर आहे, जायचं आणि येताना आरक्षण आणायचं, तुम्ही ट्रकीला ट्रकीला बांधूनच आरक्षण घेऊन येता, येतान का नाही? पण आता तुम्हाला मनावर घ्यावं लागणार आहे. खूप झाला आता लोकांना मोठं करायचं, आपले पोर आपण कधी मोठे करायचे यासाठी आपल्याला आता झुंजायचं. सरकारला माझ्या या कोरेगाव आणि रांजणगाव नगरीतून आव्हान आहे, किमान आता तुम्ही शहाणे असाल तर एका गोष्टीची जाणीव ठेवा, आंतरवालीपासून कोरेगाव रांजणगाव पर्यंत एकही गाव असा नाही का रात्रंदिवस लोक रस्त्यावरची थंडीत जागे आहेत. या लोकांच्या वेदना जाणून घ्या. इथं काय काम नाही म्हणून लोक रस्त्यावर उभा नाहीयेत. लाखाच्या संख्येनं छोटे छोटे लेकरं घेऊन सुद्धा माझा मराठा समाज रस्त्यावर उभा आहे. तुम्ही वेळेवर भानावर या, नसता तुमची आम्ही पुरती जिरवल्याशिवाय आता मागं सरकणार नाही. आम्ही तुम्हाला वेळोवेळी सांगितलं, आमच्या लोकांचा नाद नका करू. हे लोक पेटत नाही, जर एकदा पेटले तर समोरचा कवासी त्याचा सुपडा साफ झालाय मराठी कळवी देत नाही. आमच्या लेकराच्या न्यायासाठी ते मोठं होण्यासाठी आम्ही कोणत्याही टोकाला जाऊ शकतो. आणि ते मराठ्यांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दिलं. नुसती मुंबईची हाक दिली, अख्खे मराठी मुंबईकडे निघाले. आता मला टेन्शन यायला लागले, मला मला मुंबई जायच्या आधीच मुंबई बंद होती का काय, मी इकडंच राहतो का काय की इतके करायला लागले ते नमुने की मराठीचे पोटे असे बेकार आहेत. नऊ वाजले काय, तुमचा लयच आवाज निघतो म्हणून म्हणलं. मीडियाच्या सगळ्या बांधवांनी खूप आंदोलनाला सहकार्य केलेलं आहे, हे प्रामाणिकपणानं सांगतो. आता अशात काय झालं असलं तर मला नाही माहिती, सरकारनं काय दबाव आणलाय का नाही आणलं मला आणखीन माहीत नाही. मी सकाळी त्याच्या शोधात घुसतो, परंतु शक्यतो मीडियाचे बांधव काही असे आहेत की ते सरकार फेरकारचं सुद्धा नाही ऐकत, कारण इथं बघणारा मराठा समाज आहे.
आणि त्यांचे सगळे चॅनल हा राज्यातला माझा मराठा समाज बघतो. तसं असू नये, असलं तर आमच्या चॅनलच्या बांधवांना विनंती आहे, समाज तुमच्या पाठीशी आहे. हा समाजच तुमचे चॅनल राज्यभर बघतोय. दबाव आला असला तर आम्हाला सांगा, ते उठवायची ताकद मराठ्यात आहे. फक्त महाराष्ट्रातल्या भरातल्या सगळ्या मराठा बांधवांना सांगतो, खात्रीशीर आपल्याला माहिती मिळेपर्यंत मीडियाच्या बांधवांना काही म्हणू नका, कारण खात्री केल्याशिवाय आपण इथून पुढं काहीच करत जायचं नाही. वैयक्तिक जीवनासाठी सुद्धा सांगतोय तुम्हाला, आपण गैरसमजावरती सुद्धा दोन दोन पिढ्या एकमेकाशी बोलत नाहीत आपल्या भावकीच्या वादाशी, फक्त गैरसमजातून. खात्री केल्याशिवाय कशावरच विश्वास नाही ठेवायचा. मी आंदोलन सुरू करताना अगोदर मराठ्यांचं आरक्षण कुठे हे शोधलं आणि मग सुरू केलं. आरक्षण अगोदर शोधलं, डायरेक्ट आंदोलन नाही सुरू केलं. नेमकं मराठ्यांचं आरक्षण कुठे आहे याची शोध मोहीम घेतली आणि मराठ्यांचं आरक्षण ओबीसी आरक्षणात याची पक्की खबर मिळाल्याच्या नंतरच आंदोलन उभा केलं. लोक म्हणले मराठे एक होत नाहीत, मराठेही एक झाले आणि मराठ्यांनी आरक्षणाचा शोधही लावला. एका फटक्यात दोन कामं केली. मराठाचे मराठा एक झाला आणि चांगल्या चांगल्याच्या पळत्या गाड्या बंद पाडल्या, बाकीच्यांच्या गाड्या तुम्ही बंद पाडल्या, पण त्याची एकटीची मी एकटीनेच बंद पाडली. खपा खप बोलतो मी त्याला, मग आरक्षणाच्या विरोधात बोलत येवले तर नाही येड पडते. हा, त्याला तर सोडतच नाही. त्याने असं वाटलं गेलं मराठ्याचं, तो काय आपला शत्रू नव्हता, पण त्याला लयच कंड मराठ्याच्या विरोधात बोलायचं म्हणलं असा तावच खाऊन यायचा. एकदा झालं, दोनदा झालं, दोन तीन बार असा पट्ट्यावर घेतला, अर तो म्हणलं बेकार बोलत आहे बरोबर. आता तर बाजाराची पिशीच आहे त्याच्या हातात आणि कागदच आहे त्याच्यात. कोणत्या संपादकाकडे जातो आणि म्हणतो तुमच्या दम असला तर वाचाय त्यांना म्हणतो. ते काय वाचायचं, तू तुपलाच वाचव ना. मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलतो. हे मराठ्याचे पोट्टे कलाकार ते लेबा खाली बसले बसले असे खाली खाऊट शिदी देत. एका शीत दोन दिवस मग भाकर खात नाही भाऊ. कुठून सापडून आणल्या तर कुठून नाही देणी. आणि ते त्यांना दाखवतो चॅनलवाल्याला, बघा बघा मला किती त्रास आहे, तुमच्या दम असला तर वाचून दाखवा तुम्ही. ते काय वाचायचं, तू तुपलाच वाचव ना. काय आरक्षणाच्या विरोधात बोलतो मग तुला अगोदर कोणी काही बोललं का? मराठ्यांच्या वाटा गेल्यावर ते सोडित येईन का? हे काय साधे नाही. मला तर एक असा अनुभव आला तेव्हापासून मी बी आधी सांगायचं बंदच केलं तुम्हाला. आता पुढं काय करायचं? मी सतरा तारखेला बैठक राज्याची घेऊन सांगितलं आपल्याला मुंबईला जायचं नको, आपण काय करू, एक फाईट इथंच आणू, ग्रामीण भागातच आपण लढा उभा करू. हे पोट्टे खाली बसलेले का बसले का? नाही नाही मुंबई म्हणा मुंबई म्हणा मला म्हणते. म्हणलं मुंबई काय करू मग? बरं वीस जानेवारी डिक्लेअर केल्यावर गप्प बसायचं ना. त्या सोशल मीडियाला लिहित बसले. वीस तारीख सुद्धा जवळ नेऊन दिली. कोणी काय नाही त्या सोशल मीडियाला एक व्हिडिओ टाकला, मुंबईला मसडीच घेऊन निघाले. अरे ते सरकार झालं ना बेजार. ते प्रतिनिधी लागले मला फोन करायला. ते म्हणले होय तू मसडी घेऊन येणार आहे का? म्हणलं मला नाही माहिती, टाकलं त्याला विचार. बरं त्या धोरणात बी बसले ना मसडीवर उलटे तोंड करून बसले आणि ते फोटो टाकले. एकाच्या टांगडे इकडं आणि एकाचं इकडं. ते म्हणतात होय मसडीवर किती लोक बसत असतात? म्हणलं ते बी मला माहित नाही, तूच बघ आता. मी म्हणलं होतं पोट जा समाजाच्या नादी लागू नका, कारण युद्ध लढावेत मराठ्यांनी आणि जिंकावे सुद्धा मराठ्यांनीच. पाटील की करावी मराठ्यांनी आणि पाटील की गाजवावी सुद्धा मराठ्यांनी. ते कोणाचं पण काम नाही. मराठ्यांना न्याय द्यायचं सुद्धा कळतं. स्वतःच्या लेकरावर अन्याय झाला तरी चालत, पण इतरांच्या लेकरावर मराठ्यांनी अन्याय होऊ दिला नाही, याला मराठा म्हणतात. कधी काही संकट जर आलं तर मराठ्यांनी स्वतःच्या मुलाकडे लक्ष दिलं नाही, पण इतरांच्या पोरांचा घाव स्वतःच्या अंगावर झेलला आहे.
काही केलं तरी मराठ्यांनी स्वतःला न्याय द्यायच्या भूमिकेत कधीच आला नव्हता. पिढ्यांना पार मराठ्यांनी इतरांना साथ दिली. कधी काही कोणाच्या लेकराला कमी पडलं तर त्यांना जास्तीचं दिलं आणि स्वतःच्या लेकराला नाही दिलं. दुसऱ्याच्या लेकराच्या डोळ्याचे अश्रू पुसायचं काम मराठ्यांनी वेळोवेळी केलं, पण स्वतःचा मुलगा टाळू फोडत जरी असला तरी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. मराठ्यांनी कोणतंही संकट असो दुश्मनी स्वतःवर घेतली, पण इतरांना त्रास नाही होऊ दिला. आज माझ्या मराठ्यांच्या पोर अडचणीत आले तर तुम्ही आमच्या विरोधात दंड थोपटून उभा राहिला. मराठ्यांना यापुढे याची जाणीव असू द्या, आपण सगळं हाताने प्रत्येकाच्या पाठीशी उभा राहतो, पण येणाऱ्या काळात पुढचा माणूस आपल्या पाठीशी उभा राहणार आहे का? तरच त्याच्या पाठीशी उभा राहायचं, नाही तर अजिबात इथं यापुढे राहत नाही राहायचं. सत्तर पंच्याहत्तर वर्षात जे जे पक्ष झाले त्या त्या पक्षातल्या सगळे नेते आपल्याच बापदादाने मोठे केले. कधी कधी आपल्या मुलाला जर गरज लागली तर तो आपल्या मदतीला धावून येईल म्हणून त्याला मोठे केलंय. आज आपल्या पोरांना गरज आहे आरक्षणाची. कोणत्याच पक्षातला हे काही नेता आपल्या मुलाच्या बाजूने बोलायला तयार नाही. या आत्ताच्या अधिवेशनात जे काही आमदार आणि मंत्री आपल्या मुलाच्या बाजूने नाही बोलला, जे कोण बोलले त्याचा स्वार्थ डोळ्यासमोर ठेवूनच बोलले. पन्नास टक्क्याच्या वरचं घ्या आणि खालचं घ्या. तुला कोणी मागणी करायला सांगितली ती? आम्ही ओबीसीतून मागतो, तू कसं काय म्हणतो त्यांना धक्का नाही लागता घ्या. त्यांना धक्का लागून नाही पडून दे तिकडे नदीत एखाद्या. सगळीकडे लक्ष ठेवून बोलायचं. मराठी आता इतके दूधखुळे नाही राहिले, त्यांच्या लक्षात आलाय आता आपला कोण. माय बापा आता लेकरं मोठं करायचं शिका, बस झाला आता. तुम्ही राजकारण करू नये या मताचा मी नाही, तुम्ही अवश्य करा, पण आरक्षण मिळूस तर नाही. पक्षी फिक्षी नेते फिते काही नाही, आधी आरक्षण मग तुमचं राजकारण करा. स्वतःच्या मुलाला एकदा आयुष्याचे आरक्षण देऊन भाकरी द्या. स्वतःचे लेकरं मोठं करण्यासाठी झुंज द्या. तुम्हाला संघर्ष करावा लागणार आहे. मी रातपाठ एक करतो, आता तीन वाजले.
मी रातपाट एक करतो. आज साडेचार महिने झालं घराच्या बाहेर, आणखीन उंबऱ्याला सुद्धा शिवलो नाही. रात्रंदिवस माझ्या मराठा समाजाला जागा करतो. संधी आली हिचं सोनं करा. रातपाट कोण करत असतो माहिती तुम्हाला? राजकारणी. रातचीन दिवसाईन उन्हातीन गारतीन आपलं दारवाजीन आपल्या कड्यावाजीन चहा आपलाच पिन, परत म्हणून माझ्याकडे लक्ष ठेवा. काय लक्ष ठेवतो तो माझ्याकडे? इथं आमचं वाटोळं झालं, परंतु तो याकडेच कवर लक्ष ठेवतो. तो एखाद्या बार आमच्याकडे लक्ष ठेवलं का? तू डांबऱ्या डोंबऱ्या टाकतो म्हणजे काय? तू विकास करतो म्हणजे आमचे पोरं मोठे झाले का? त्याच्यात पैसे मिळत तुला, तो का फुकट नाही टाकीत? बिगर पैसे मिळायचं कर बर म्हणे एखादं, त्या टेंडरला सुद्धा हात लावणार नाही तो. ते म्हणे फेकून देतो टेंडर तिकडे. इथं प्रत्येक जण स्वतःच्या मतलबासाठी करतो. आपल्या पोरांचं काय? त्याचे पोरं गेले परदेशात शिकायला, आपले पोरं काय ऊस तोडायला पाठवता का? कायमच्या हमाल्या करायचे त्यांना. कधीतरी जागे व्हा, शहाणपणाच्या भूमिकेत या. अशी संधी पुन्हा मराठ्यांना नाही येणार. आता रातपाट एक करून मराठ्यांना जागा करतोय, याच्यात माझा काही स्वार्थ नाही आणि मी कोणाला मॅनेज होत नाही. सरकारचा तोच नेमका प्रॉब्लेम आहे. मी त्यांना मॅनेज होत नाही, फुटतच नाही. आणि ते मला आधी माझे लय बरं कसं दिसतं, याला आत्ता फोडू आत्ता फोडू. ते माझ्याकडे आले, मी खपाखप बोलवतो. तुम्ही टीव्ही बघता का? अरे तुमच्याकडे टीव्ही आहेत का? पण सात आठच ना हा म्हणले. हा मग आपला दणका तसा आहे. अं? त्यांना फोन करून विचारा ना. माझ्याकडे कोणालाच माप नाही. अरे माझं कुटुंब बाजू सारलं मी या समाजासाठी, तर बाकीचीच काय किंमत करणार आहे मी? कारण या समाजालाच आता मायबाप मानलं आणि पूर्ण आयुष्याच या समाजासाठी अर्पण केले. आरक्षणाचा गुलाल या मराठ्यांच्या लेकराच्या डोक्यावर टाकल्याशिवाय मी आता शांत बसत नाही. फक्त तुम्ही एकजूट फुटू देऊ नका. थंडी वाजती, थंडी खूप वाढली, जास्तीचा वेळ नाही घेणार, कारण ही सभा नाहीची, आपण कुठं सभा दिलेल्याच नाही. आपण हे गाड्यावाले आपल्यासोबतच्या रॅलीतल्या लोकांसाठी सूचना देण्यासाठी व्यासपीठ असणं आवश्यक आहे, कारण हे लोकांची संख्या पण भरपूर आहे. पण मला आमच्या एक गाड्या दिसणार नाही, गाड्या गेल्यात कुठं? कुठं पाठीमागं आहे का? मला वाटलं गेल्या काय पुढं मुंबईला. ते बी लय तारायला लागले, त्यांना वाटतं हे लय दमन गाड्या आणतात. आम्ही आता गावोगाव इतके लोक थांबलेत, गाड्या पळत कशा? त्यांना वाटतं असं चिंगाट निघाून थेट मुंबईतच थांबव. त्यांच्या त्यांच्यात कुजबुज करते, कवाशी किती मुंबई. त्यांना असा दमच निघा नाही इकडं.
तिकडं ठरल्यापासून तयारीलाच येत. मी सहज म्हणलो, म्हणलं सगळ्यांनी कामावर उरकून घ्या, वीस जानेवारीच्या आता आपल्याला मुंबईला जायचं. एक जणांनी असा व्हिडिओ टाकला, इतकं गव्हाला पाणी दिलं त्याने रानच शेवळलं त्याचं. तेव्हा मला माघारी तर वापसात नाही झाला पाहिजे माझ्या रानाला. बघा मराठीचे पोट्टे. आणि आता हे मुंबईत गेल्यावर त्यांना तेच धाक पाडलं, इकडे इतके तर की तिकडे आलो काय करते. आणि ते आहेत पिकाला का राडा नाही. शांततेच्या युद्धात एवढी ताकद आहे. शांततेचं आंदोलन केलं म्हणूनच निर्णयाच्या प्रक्रियेत आरक्षण आलंय. फक्त तुम्ही शांततेत मांड्या घालून बसा, आरक्षणच आलं मुंबईत. हे लय तरावायकी आहेत. यांना मी मीच सांभाळतो आणि ते मगच ऐकत दुसरा असा आता होते कुठं कुठं घेतला असतं. लय कार्यक्रम अवघड आहे त्यांचा. तिथं गेल्यावर काय काय करणार नाहीत मला माहिती, परंतु त्यांना धाक पडला, त्याला मी काय करू. त्यातले काही प्रतिनिधी मला फोन करून विचारते, तुम्ही डोंगरात मुक्काम मुक्काम टाकले, आपल्या डोंगरात मुक्काम आहेत ना, तुम्ही कुठं मोजा, तुम्ही सगळे डोंगरच आहेत. म्हणलं तू मग आम्ही डोंगर सोडून गेलो, मागे येऊन मुक्काम टाकले, तुला काय सांगू काय टाकलेत आम्ही. तिथे वारीसारखं द्या, ते वारी नसते का आपली पंढरपूरची, त्यांना वाटतं मुक्काम वारीच्या गावात असते आणि यांची पायी वारी. तर मग यांच्या गावात मुक्काम मुक्काम नाही, डोंगरात कमी होत. आता मला सांगा, इतके पोटे ती दोन अडीच कोटी मुंबईपर्यंत, यांना जर एखाद्या गावात मुक्कामाला ठेवलं आणि ते जर पाठ भिताडाच्या अडून बसलं, मेलक राहिलं गाव ते सहा महिने त्या गावाला काही सुचन का? आणि मग त्यांना कळलं, ते म्हणलं आयो यासाठी डोंगरात मुक्काम आहेत का? म्हणलं हा. आणि मग मुंबईत आल्यावर म्हणलं तिथं जागा मिळेल तिथं. त्याच्यातली त्याच्यात हे पोट्टे ते व्हॉट्सअप फेसबुकला लिहून टाकले, मंत्री कुठं झोपतो बघायचे, गादी कसली असती बघायची, आणि त्या कचाट्यात का गादी सापडली तिचं कामच झालं म्हणून समजायचं. विमान बघायचे, आता का पंख्यावर जाऊन बसतो विमानाच्या. मला तर असा धाक पाडा हे, मी आमरण उपोषणाला बसल्यावर हे दिवसभरात माझ्यापाशी बसत का का मी जागा आहे तवर रातचे सगळे मुंबई फिरून येते का काय. ते मध्ये हिरो हिरोईनीचे बंगले कुठे ते बघायचे, बिस्किटाच्या कंपन्या कुठे त्या बघायच्या. एक जणांनी तर मला त्या गिरगाव चौपाटीचा नकाशा टाकेला, ते म्हणलं असं गेलं का असं येत आहे आणि तसं गेलं तिकडं ते असतं. म्हणजे हे गेले बी का वाटलं की मापा घेऊन आले मुंबईतले.
आणि आपण तरी सरकारला कुठं काय मागितलं, एवढी एक तर गोष्ट मागितली. आपण आपलं सगळं साहित्य संघ चालले, सरपणा सकट राखे डिझेल देणार नाहीत गाडीला, ते ते सौर ऊर्जाच बसेलत काही काही गाडीला. ते म्हणतात कोंकड वायर खुशीला की आपली गाडी मुंबईतच थांबते, म्हणजे मध्ये थांबतच नाही, इतकं डोकं लावतात पुढचं. मी सरकारला वेळोवेळी प्रामाणिक मतानं सांगितलेलं मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण आहे, तुम्ही त्यांना तडपू नका आता, कारण त्यांना सुद्धा काही मर्यादा आहेत, त्यांना सुद्धा संयम आहे. माझ्या पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा बांधवांना माझी आज विनंती, एकजूट कायम ठेवा. आपल्या पोरांना आरक्षण द्यायचंय, आपले पोरं यात मोठे होणार आहेत. मतभेद असतील तर बाजूला ठेवा. उद्यापासून इतकं संपर्क साधा, अख्खा पुणे जिल्हा एकत्र आला पाहिजे, इतकी ताकद लावा. कारण आम्ही तुमचे लेकरं बनवून मुंबईकडे निघालो. लेकराची माया आमच्यावरती ठेवा, ताकदीनं उभा राहा. तिथं जर काही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर इकडेही तुम्हाला शांततेत आंदोलन करायचे. मुंबईच्या गल्ली गल्लीत मराठा सव्वीस तारखेला राहणार आहे, गल्ली गल्लीत मुंबईच्या. आणि जर तिकडं काही त्रास दिला तर महाराष्ट्रातल्या रस्त्या रस्त्यावर फक्त आणि फक्त मराठाच दिसला पाहिजे, इतक्या ताकदीने एकजूट. माझा शब्द आहे तुम्हाला आता मी नाही हटत, कारण मी शब्द एकदा जर फेकला तर वापस नाही घेत. आता जीव जरी गेला तरी आरक्षण मिळेपर्यंत मागं नाही हटायचं, कारण मला सव्वीस दिवसाचं उपोषण केल्यामुळं एका महिन्यात दोन उपोषण झालेले, सतरा आणि नऊ. माझं शरीर मला साथ सुद्धा देत नाही तरी मी मागं हटायला तयार नाही, कारण एवढी संधी आपल्या लेकराला नाही देण्याची. आणि आपण आहे तोपर्यंतच देणं गरजेचं आहे, नसतं आपल्या पाठीमागं आपल्या लेकरांच्या खूप हाल होऊ शकते, ते लक्षात असू द्या. म्हणून आपल्याला हे आरक्षण द्यायचंय. मी नाही माझ्या जीवाची पर्वा करणार, मी असल नसल मला माहीत नाही, सरकारने गोळ्या जरी घातल्या तरी झेलायची तयारी यावेळेस, पण आरक्षण घेतल्याशिवाय आणि सगळ्यांचा बंदोबस्त केल्याशिवाय आता मुंबईतून माघारी फिरायचं नाही माझ्याला. तुम्हाला पुन्हा पुन्हा तीच विनंती, काहीही झालं तरी दोन गोष्टी करा. मी तुमच्यात असल नसल मला माहीत नाही, परंतु माझा मराठा समाज खूप पिढ्यानंतर एकत्र आलाय, त्यांच्यातली एकजूट फुटू देऊ नका. आता काही झालं तरी हरकत नाही, एकजूट फुटू देऊ नका आणि माझा विचारही मरू देऊ नका. तुम्ही काम करताना ताकदीनं करा आणि आपल्या घराघरातले मराठ्यांचे लेकरं मोठे झाले पाहिजेत, यासाठी ताकदीने एकजूट राहा. मुंबईकडे लक्ष असू द्या, कारण गेलेले पोरं सुद्धा तुमचेच आहेत. त्यांना अडीअडचणी जर आल्या तर इकडं ताकदीनं उभा राहा. आणि तुम्हाला मुंबई जवळ आहे, शक्यतो तुम्ही सगळ्यांनीच मुंबईकडे सव्वीसला चला. तयारी केली का?
नक्की सांगा बरं का, नाही तिथं हो म्हणायचं आणि मला एकट्याला कुठं कुठं घ्यायची तिथं. सगळेजण जरा जोराने निघा तिकडं. मी बी लय नमुना आहे, मी का मुंबईत जाईन माहिती नाही होऊन देत त्यांना. मग ते जर मध्ये काही चाळे करायचा प्रयत्न केले मी बी.